हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय उपवासाचे साबुदाण्याचे खमंग असे थालीपीठ. हे थालीपीठ दह्यासोबत खायला अप्रतिम असे लागतात. हे थालीपीठ बनवण्याची रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक इथे वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आता ह्या मिरच्या आपण मिक्सरला बारीक अशा वाटून घेऊया. त्याच्यामध्ये आता मी हे ते भिजवून घेतलेले साबुदाणे घालणार आहे. आदल्या दिवशी रात्री मी एक वाटी साबुदाणे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत घातले होते. तर हे साबुदाणे आता मी ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ओबडधोबड बारीक करून घेणार आहे. असे केल्यामुळे साबुदाण्याचे थालीपीठ बनवताना ते अजिबात तुटत नाहीत. साबुदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचे म्हणजे मिक्सरच्या भांड्यात ते जास्त चिकटतं की काय असं वाटू लागतं, पण अजिबात हे साबुदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये चिकटत नाहीत. आणि जरासे ओबडधोबड आपण बारीक केलेत, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता साबुदाणे थोडेसे चिकटसे सुद्धा झालेत. आता मी इथे 4 बटाटे मीडियम साईजचे उकडवून घेतलेत. आता हे बटाटे आपण किसणीच्या साहाय्याने या साबुदाण्यामध्ये किसून घेऊया, त्याच्यामुळे बाइंडिंग खूप छान येतं. मिक्सरला आपण साबुदाणे थोडेसे बारीक केलेत आणि त्यामध्ये आता किसलेला बटाटा आपण घालतोय. या दोन्ही गोष्टी एकत्रित आल्यामुळे थालीपीठ बनवताना ते अजिबात तुटत नाही. तर अशा पद्धतीने मी चारही बटाटे इथे किसून घेते. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर याच्यामध्ये जिरे घाला अर्धा छोटा चमचा. त्याच्यानंतर 4 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घालून घेते. आता आपण हे मिक्स करून घेऊया. बटाटा किसलेला आहे त्याच्यामुळे हे पीठ लगेच मळलं जातं. तर मीठ वगैरे व्यवस्थित मिक्स करून घेतलं याच्यामध्ये आणि हा गोळा इथे तयार करून घेतलाय. तर आता हे पीठ आपण 10 मिनिटांसाठी असंच ठेवून देऊ. तर आता 10 मिनिट झालेले आहेत. 10 मिनिटांनंतर आपल्याला जेवढ्या साईजचे थालीपीठ बनवायचे आहे तेवढे आपण गोळे बनवून घेऊया. तर या प्रमाणामध्ये इथे 5 गोळे झालेले आहेत. तर आता इथे पोळपाटावर मी प्लॅस्टिकचा कागद घालते आणि त्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि याच्यावरती एक गोळा ठेवू आणि अर्धी प्लॅस्टिकची बाजू याच्यावरती ठेवून आपण थोडं थोडं प्रेस करून थालीपीठ करून घेऊया.
तर एका हाताने व्यवस्थित कडेने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे चिरे जाणार नाहीत आणि एका हाताने पसरवायचं. तर इथे एक थालीपीठ तयार झालं आहे. आता बोटाच्या सहाय्यानेच याच्यामध्ये 3 छिद्र पाडून घ्यायची, म्हणजे थालीपीठ भाजताना ते मध्ये कच्चं राहणार नाही. त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित तेल सोडून ते व्यवस्थित भाजून घेता येतं. तर तवा इथे मी गरम करून घेतला आहे. आता मीडियम फ्लेमवर हे थालीपीठ आपण भाजून घेणार आहोत. बघू शकताय जे छिद्र आहे त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं, त्याच्यामुळे मध्ये सुद्धा ते व्यवस्थित भाजलं जातं. एक थालीपीठ भाजत आहे तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ बनवून घेऊया. तशाच पद्धतीने हे सुद्धा थालीपीठ आपण बनवून घेऊ. तर इथे जे तव्यामध्ये थालीपीठ आहे ते आपण आता परतवून घेऊया. एक साईडून व्यवस्थित भाजले बघू शकताय. पुन्हा एकदा थोडंसं तेल सोडू आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊया. तर इथे एक थालीपीठ इथे तयार झाले. आता जे आता आपण बनवून घेतलेलं थालीपीठ आहे ते सुद्धा आपण भाजून घेऊ. आणि हे थालीपीठ भाजत आहे तोपर्यंत बाकीचे सुद्धा थालीपीठ पाठोपाठ बनवून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे. हे गरमागरम उपवासाचे थालीपीठ तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा दही यासोबत नक्कीच खाऊ शकताय, खूप छान लागतात. आणि उपवासाला तीच तीच खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर साबुदाण्यापासून हे मस्त असं थालीपीठ खमंग नक्की बनवा. तर मी इथे सगळे थालीपीठ बनवून घेतलेत. आता आपण सर्व करूया. तर मस्त इथे गरमागरम थालीपीठं आणि त्यासोबत इथे मी घेतलेलं आहे दही. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.